हे प्रकरण गंगानगरमधील सराई इनायत पोलीस स्टेशन हद्दीतील दालापूर गावातील आहे. शेतकरी रामचंद्र बंड यांची 20 वर्षाची मुलगी रीना हिच्या लग्नाची वरात उद्या येणार होती. मात्र लग्नाच्या एक दिवस आधी नववधूसोबत घडलं भयानक. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मृत वधूच्या घरी लग्नाचे कार्यक्रम सुरू होते. सर्व पाहुणे घरीच होते. रात्री उशिरापर्यंत घरात नाच गाणं जल्लोषाचं वातावरण होतं. आज सकाळी लोकांना जाग आली तेव्हा वधू रीना घरातून बेपत्ता होती. रीनाचा शोध घेतला असता घराजवळील बागेत झाडाझुडपांमध्ये तिचा रक्ताने माखलेला मृतदेह आढळून आला. रीनाच्या अंगावर जखमा आढळल्या असून तिचा चेहरा ठेचून मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. वधूच्या हत्येसह कुटुंबासह गावात खळबळ उडाली आहे. आपल्या देशात कडक नियम केल्याशिवाय असे गुन्हे घडणार नाहीत अशा कमेंट्स आल्या आहेत. ही हत्या कुणी व का केली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. लग्नघरात शोककळा पसरली आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन पोस्टमॉर्टमसाठी पाठवलाय. या प्रकरणाची पाहणी सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.